नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Kailas Sir Maths YouTube चॅनलमध्ये सर्व विद्यार्थ्यांचं स्वागत आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, अत्यंत महत्त्वाची बातमी आपल्यासमोर आलेली आहे. बघा मित्रांनो, पहिल्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं का जर अतिवृष्टीमुळे म्हणजे जास्त पाऊस पडला तर शाळेला सुट्टी मिळू शकते. तर बघा मित्रांनो, अशा प्रकारची बातमी आपल्यासमोर आलेली आहे. आता डायरेक्टली आपण बघणार आहे. बघा, फक्त 5च मिनटं झाले मित्रांनो का बातमी आपल्यासमोर आहे. बघा मित्रांनो, काय आले बघा, ठाणे महानगरपालिका शिक्षण विभाग ठाणे यांच्याकडून बघा आलेलं पत्रक आहे का मुख्याध्यापक मुख्याध्यापिका बघा सर्व शाळेला म्हणजे खाजगी असेल म्हणजे प्रायव्हेट असेल गव्हर्नमेंट असेल सगळ्या शाळेला बघा आलेलं लेटर आहे. काय तर अतिवृष्टीमुळे शाळांना सुट्टी जाहीर केली. बघा मित्रांनो, काय बघा हवामान विभागाकडून ऑरेंज अलर्ट आले. बघा काय ऑरेंज अलर्ट आलेले, त्यामुळे मित्रांनो सगळ्यांनी सावध राहायचे. बघा काय दिले लेटरमध्ये बघूया. बघा, उपयुक्त संदर्भीय विषाणवे सहस्थितीतील अतिवृष्टी विचारात घेऊन हवामान विभागाकडून वर्तवण्यात आलेल्या शक्यतेच्या पार्श्वभूमीवर अतिवृष्टीच्या अनुषंगाने पहिली ते बारावीच्या सर्व माध्यमांच्या मंडळाच्या शालेय विद्यार्थ्यांची शाळेत ये जाण्याची गैरसोय होऊ शकते याचा विचार करता शालेय विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून ठाणे महानगरपालिका क्षेत्रातील सर्व शाळांना 26/7/2024 रोजी सुट्टी जाहीर करण्यात येत आहे. बघा मित्रांनो, काय का म्हणजेच उद्याकडे शाळांना सुट्टी जाहीर केली. बघा, आज पण शाळेला सुट्टी होती, पण आता उद्या पण शाळेला सुट्टी जाहीर केली, कारण मित्रांनो सगळीकडे जास्त पाऊस चाललेला आहे, त्यामुळे विद्यार्थ्यांना कुठल्याही शाळेच्या विद्यार्थ्यांना कुठल्याही प्रकारची अडचण येऊ नको आहे, कोणाचं नुकसान होऊ नये, त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो उद्या शाळेला सुट्टी जाहीर केली आहे. बघा मित्रांनो, त्यामुळे सर्व विद्यार्थ्यांनी काळजी घ्यायची का घराबाहेर पडू नका, घरामध्ये जे काय असेल अभ्यास करा, पण इतर बाहेर फिरू नका. आणि मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करा का तुम्ही कुठल्या भागामधून येतात. तर विद्यार्थी मित्रांनो, जर नवीन अपडेट आली तर आपल्यासमोर नक्कीच अपडेट आपल्यासमोर पोहोचवली जाईल. तर सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. आणि पुन्हा एकदा सांगतो, जास्त पाऊस चाललेला आहे, सुट्टी जाहीर केलेली आहे. आणि जर परवाचा जर विषय असेल सुट्टी आहे की नाही तुम्हाला आपल्या चॅनलद्वारे नक्की कळवण्यात येईल. मित्रांनो, तुम्ही आता स्क्रीनशॉट घेऊ शकतात आणि बातमीचा पूर्ण संदर्भ आढावा तुम्ही बघू शकता. तर भेटूया मित्रांनो आता पुढच्या व्हिडिओमध्ये.